रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे ते का होते काय असं कारण आहे काय त्यांचे कनेक्शन आहे फाइनेंशियल है नॉन फाइनेंशियल है क्लासमेट है क्लासमेट है का एक नेमकी खूब दिवसापस गोष्टी की चर्चा या क्लासेस बाबती दबून होती है इथ मुलीवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी भ्र म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाही त्यात आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं ना आपली मीडिया आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला तर सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे याचे किती आतले यांचे कनेक्शन आहे, याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळच या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार पोलीस पोलीस कर आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेसमध्ये आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झाले किती जण आपल्या इबरतीला घाबरून आहेत किती जण सोडून गेलेत आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरं आहे ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा वास्को मध्ये फाशीची शिक्षा आहे ती दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधामाचा असा काय प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहीत असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंदा कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लाचिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळती कशी याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे तो अर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळं आहे जस जसं पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणाला माहिती असतील पण जाऊद्या आपल्याला काय करायचंय हे थोडं आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो पण माझी हात जोडून विनंती आहे असेच करणारा धाम आहे की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एसपी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलबेद होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच भगनी ला भगनी या आमच्या भगिनीला न्याय मिळेल नाही तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचा संबंध आयुष्यभर आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलींनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बराव आहे करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काय सांगितलं कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी फाव्यात असं वाटत एक महत्वाचा ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे